नमस्कार नगरकर, मी मधुरा वेलणकर साटम. I Love Nagar आयोजित बाई मी मराठमोळी 2024 या स्पर्धेला तुम्ही भरभरून दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद आणि टॉप 12 मध्ये निवडून आलेल्या स्पर्धकांचं विशेष कौतुक.
छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, हजारांना लाईक्स माझ्या डीपीला. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, पोर मग मग माझ्या.
ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओज बनवलेत, मराठमोळा साज केलात, त्याबद्दलही तुमचं अभिनंदन. माझ्या असं लक्षात आलं की खूप वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज तुम्ही बनवलेत, त्यासाठी खूप वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही नटलात आणि हे सगळं बघायला आम्हालाही खूप मजा आली. पण आता जो निकाल आपण ऐकणार आहोत तो निकाल लावताना मात्र आपण पारंपरिक वेश, दागिने, साडी, तुम्ही त्यावर लावलेलं गाणं, त्याला साजेसा व्हिडिओ, तुमचा तोरा, या सगळ्या गोष्टींचा विचार केला गेला आहे. मग तयार आहात का निकाल ऐकायला? तिसऱ्या क्रमांकावर आहे प्राजक्ता सावडेकर. अतिशय पारंपरिक असा पेहराव. मला आवडलं म्हणजे खूप मोजके दागिने घालून आणि नृत्याच्या माध्यमातून शब्दांना साजेसा तोरा प्राजक्ताने दाखवला. प्राजक्ता, तुझं खूप खूप अभिनंदन. दुसऱ्या क्रमांकावर आहे पूजा राऊत.
खट्याळ मनाला लागे खोटी.
हिने बाईकवरनं एंट्री घेतली होती. जुन्या काळामध्ये घोडा होता, या काळामध्ये बाईक आहे असं म्हणूया. हा, पण तेवढंच नाही हं, तिचा पेहराव पारंपरिक होता, तिची साडी, तिची केशभूषा आणि अख्खा व्हिडिओ ज्या पद्धतीने शूट केला होता आणि त्यात तिचा जो तोरा होता, हे सगळंच खूप छान होतं. त्यामुळे त्यासाठी तिचं विशेष अभिनंदन. आणि आता <laughs> क्रमांक 1, पहिलं बक्षीस मिळालेलं आहे चैताली कीर्तने हिला.
चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे, बहुभाग्याचे.
हिने तलवार घेऊन व्हिडिओ केला होता. व्हिडिओ खूप छान केला होता. पुन्हा एकदा अतिशय मोजका पारंपरिक पेहराव आणि ज्या काही भावना होत्या गाण्यातल्या आणि त्यात तिचा तोरा, हे सगळं खूप त्या व्हिडिओमध्ये साजेसं होतं आणि परिपूर्ण असा हा व्हिडिओ होता आणि त्यामुळे चैतालीला पहिलं बक्षीस मिळत आहे. सगळ्यांना खरंच कॉंग्रॅच्युलेशन्स आणि या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या खरं तर सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन, कारण बक्षीसपात्र आहेत त्यांचं विशेष कौतुक होतंच, पण मराठमोळी होण्यासाठी तुम्ही घेतलेले कष्ट हे नक्कीच महत्त्वपूर्ण आहेत आणि त्यासाठी आपण खरं तर आयोजकांना सुद्धा त्यांचं कौतुक करायला पाहिजे की त्यांनी ही स्पर्धा घेतली आणि अर्थात मला याचं परीक्षण करायला मिळालं, त्याबद्दल सुद्धा मनापासून आभार. धन्यवाद.